आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. कराडला मस्साजोगच्या भर चौकात फाशी द्या, माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर. तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेनेची निदर्शने. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील सर्वच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी, त्याचबरोबर खंडणी बहादर वाल्मिकी कराडला सह आरोपी करून मस्साजोग गावच्या भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर मिणचेकर म्हणाले, संतोष देशमुख यांची निर्दयपणे छळ करत केलेली हत्या आणि मारहाणीचे फोटो सध्या सोशल मीडियावर प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाल्यानंतर सर्व स्तरातून प्रचंड चीड आणि संतापाची लाट संपूर्ण राज्यभर निर्माण झाली आहे. या घटनेची दखल घेत शासनाने ही केस फास्टट्रॅकवर चालवून सर्वच आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी व देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. त्याचबरोबर खंडणी बहादर वाल्मिक कराडला सह आरोपी करून मस्साजोगच्या भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. दरम्यान जिल्हा उपप्रमुख अविनाश बणगे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख यांनीही तीव्र शब्दात हत्येचा निषेध करत कराडला फाशी द्या अशी मागणी केली. त्यानंतर हातकणंगले येथील तहसील कार्यालयासमोर कराडच्या फोटोस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचे उदात्तीकरण करण्याच्या वक्तव्याचाही यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलनात जिल्हा उपप्रमुख अविनाश बणगे, महिला जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, तालुका प्रमुख अजित सुतार, तालुका उपप्रमुख महेश माळी, मागासवर्गीय तालुका अध्यक्ष रमेश कांबळे, युवासेना जिल्हा प्रमुख निशिकांत पाटील, युवासेना जिल्हा उपप्रमुख विनायक यादव, तालुका उपप्रमुख प्रवीण कोळी, माजी सभापती राजेश पाटील, प्रताप देशमुख, सरपंच दीपक पाटील, अरविंद खोत यांच्यासह हातकणंगलेचे शिवसेनेचे नगरसेवक, शिवसैनिक, युवासैनिक व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज काय करू शकते, राज्य पालटू शकते. बघितलंय तुम्ही बहीण काय करू शकते. त्याचप्रमाणे आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे की कराडला ह्या फाशीची शिक्षा कशी मिळायला पाहिजे, त्यासाठी महिला आज आम्ही उत्स्फूर्तपणे साथ द्यायला लागलो की जेणेकरून त्यांच्यावर जे अत्याचार झाले, अति निर्घृणपणे जे अत्याचार केलेले आहे ते बघवण्यासारखं नाही आहे. महिला बहीण ही राज्य बदलू पण शकत्या आणि एकाला क्रूरपणे मारू पण कशी शकत्या हे आज आम्ही शिवसेना महिला आघाडी दाखवणार आहे. आणि याला वाल्मिकी कराडला फाशी, वाल्मिकी कराडला फाशी.
मध्ये एकच चर्चा चालू आहे की बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्या करण्याला जवळजवळ नव्वद दिवस उलटून गेलेले आहेत आणि या नव्वद दिवसामध्ये अजूनही एक आरोपी पोलीस यंत्रणेला मिळून येत नाही, ही खरं तर निंदनीय गोष्ट आहे. अशा या क्रूर कर्मा हत्याकांडाच्या मागे तिथला तथाकथित डॉन वाल्मिक कराड यांच्या माध्यमातूनच ही हत्या झालेली आहे हे सिद्ध होत आहे. आमची या शासनाला माननीय मागणी आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून शासनानं फास्ट ट्रॅकवर ही केस घेण्यासाठी कोर्टाला विनंती करावी आणि कोर्टाच्या माध्यमातून अशा नराधमांना चौकात आणून.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.